भाऊ चंदगड विधानसभेचे नवीन आमदार, आजच्या विजयाबाबत काय सांगाल?
खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर अण्णांच्या आशीर्वादानं आणि सर्व जनतेच्या कृपेनं भाऊ आमदार होणार आहे. थोड्या क्षणाची वेळ आहे, फक्त लीड मापायची शिल्लक आहे. हे सर्व ऋण जे आहे त्या सर्व लाडक्या बहिणींचं आहे, माता भगिनींचं आहे, सर्व कष्टकरी जनतेचं आहे. आणि ह्या जवान जय जवान आपले जवान जे आहेत आणि शेतकरी बंधू या सर्वांनी मिळून जो तालुक्यामध्ये उठाव केला त्या उठावाचं हे फलित आहे. मी सर्वांचे या मतदारसंघातील सर्वांचे आभार मानतो आणि या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये विकासामध्ये खूप मोठं यश आपण घ्यायसाठी यामध्ये खारीचा वाट वाटा उचलल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
अ, सैनिक संघटना सुरुवातीपासूनच शिवाजीराव पाटील यांच्या पाठीशी होती, काय सांगाल? आत्ता जवळपास त्यांचा विजय निश्चित झालेला आहे, शिवाजी पाटील यांच्या विजयाबाबत काय सांगाल?
जय जवान जय किसान. हा तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो मेळावा माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांनी घेतल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली होती, त्याच दिवशी त्यांचा विजय निश्चित झाला होता. या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील आजी माजी सैनिक व त्याचबरोबर सैनिक परिवार आहे यांनी अतिशय मेहनतीनं शिवाजीराव पाटील यांच्यासाठी काम केलेलं आहे. याचं फळ त्यांना मिळत आहे हे आपणास दर्शवित आहे. सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे ते उभे आहेत. गावागावामध्ये सैनिक भवन असू देत, तालुक्यामध्ये तिन्ही तालुक्याचं वॉर मेमोरियल असू दे, हे बांधून देण्याचं त्यांनी आम्हाला निश्चय दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पाठीशी पहिल्यापासून आहोत. आम्हाला अनेक ऑफर आल्या, कोणी पंधरा लाख कोणी वीस लाख घ्या, तुम्ही घरी बसा, काही करू नका, पण आम्ही ते धुडकारून लावलेलं आहे. आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला शिवाजीराव पाटील सारखा नेता पाहिजे जो सैनिकांचा आदर सन्मान करणारा आहे. आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये हे इतिहासामध्ये नोंद होईल की सैनिकांच्यामुळं एक आमदारकी या साहेबांना मिळत आहे. ही काळ्या दगडावरची रेख आहे. त्याचबरोबर समाजातील इतरही पक्षाचे शिवाजीराव पाटील साहेब यांच्यावर प्रेम करतात, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
गावडे साहेब, जीवाभावाचा मित्र ते चंदगडचे नविन आमदार, काय सांगाल शिवाजीराव पाटील साहेबांसोबत?
शिवाजी पाटील पंचवीस हजारच्या लीडने येणार आहे आणि हे म, पाच वर्षात आम्ही केले कामाची केलेली पोचपावती आहे आपल्याला आणि आम्ही पाच वर्षात साठ वर्षाची मा- मागचं काम पाच वर्षात करणार आहे.
एक जवळचा मित्र आमदार झालेला आहे, आनंद कितपत वाटतोय?
आनंद सगळ्यांना आनंदच आहे.
चंदगडचे नविन आमदार शिवाजीराव पाटील आणि मनसेचा पाठिंबा, काय सांगाल एकंदरीत?
एक हजार त्र्याहत्तर मते खोराटे मानसिंग गणपती. अठराव्या फेरीमध्ये पाचशे तीस मते, अठराव्या फेरी अखेरीस चौदा हजार सातशे पासष्ट मते.
यावेळेला शिवाजीराव पाटील साहेबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, शिवसेना शिंदेगट असेल, उबाठा असेल, काँग्रेस असेल, त्याच्यानंतर गिरिजा देवीताई अ, नेसरीकर असतील, त्याच्यानंतर त्याच्यानंतर श्रीराम सेना असेल, या सर्वच पक्षांनी पाठिंबा देऊन खरं तर या माणसाला पंचवीस हजारचं लीड देण्याची शपथ आम्ही घेतलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीत पंचवीस हजारचं लीड घेतल्याशिवाय शिवाजीराव पाटील होणार नाहीत आणि यावेळेला विजयी हे शिवाजीराव पाटील झालेले आहेत असं आम्ही जाहीर करतो.
परसराम पांडुरंग कुटरे अठराव्या फेरीमध्ये अठरा मते, अठराव्या फेरी अखेरीस चारशे तेहतीस मते. अप्पी अलियस विनायक विरगोंडा पाटील अठराव्या फेरीमध्ये पाचशे नव्याण्णव मते, अठराव्या फेरी अखेरीस एकोणीस हजार पाचशे शहाण्णव मते. अशोक शंकर आर्दाळकर अठराव्या फेरीमध्ये चौवेचाळीस मते, अठराव्या फेरी अखेरीस नऊशे पंचवीस मते. अक्षय एकनाथ डवरे.